ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्रीपाद श्री वल्लभांच्या कथा. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद श्री वल्लभांच्या चरित्रातल्या कर्मसिद्धांताच्या कथा ऐकताना आज आपण दत्तानंदांची कथा ऐकूया. दत्तानंद नावाचे एक महात्मा श्रीपादांचे भक्त होते. लहानपणी त्यांना स्पष्ट बोलता येत नसे, शब्द तोत्रे येत, त्यामुळे सगळी मुले थट्टा करीत. अशातच वयाच्या 5व्या वर्षी एक अनामिक आजार त्यांना झाला. त्या आजारामुळे एक वर्ष उलटले की 10 वर्ष उलटल्यासारखे व्हायचे. त्यामुळे 10व्या वर्षी 50 वर्षाची लक्षणे दिसू लागली. त्यावेळी बापन्नार्य पीठिकापुरात यज्ञ करीत होते. दत्तानंदांच्या वडिलांनी त्यांना त्या यज्ञाच्या दर्शनासाठी नेले. त्यावेळी श्रीपाद 6 वर्षांचे होते. यज्ञासाठी लागणारे तूप एका वयस्क ब्राह्मणाच्या स्वाधीन केले होते. तो ब्राह्मण तुपातला 1/3 भाग घरी लपवून 2/3 भागच यज्ञासाठी आणीत असे. त्यावेळी तूप मिळणे इतके सोपे नव्हते, त्यामुळे थोड्या वेळातच तूप संपत आले. बापन्नार्यांनी श्रीपादांकडे हेतुपुरस्सर पाहिले. श्रीपाद म्हणाले, काही चोर माझे धन अपहरण करण्याची योजना करत आहेत, परंतु त्यांचे प्रयत्न मी सफल होऊ देणार नाही. त्यांच्या घरी पत्नीबरोबर शनिदेवांनी राहावे अशी मी आज्ञा करतो. नंतर श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणाला बोलवून ताडपत्रीवर असे लिहून दिले की, आई गंगामाते, यज्ञासाठी लागणारे घृत दे, तुझी बाकी माझे आजोबा व्यंकटप्पय्या श्रेष्ठी देऊन टाकतील. ही श्रीपादांची आज्ञा आहे. त्यांनी ते पत्र श्रेष्ठींना दाखवले. त्यांनी ते मान्य केले. त्या वृद्ध ब्राह्मणाबरोबर चौघे ब्राह्मण पादगया तीर्थावर गेले. ते पत्र तीर्थराजाला समर्पित करून त्या पात्रात तीर्थाचे जल भरून वेदमंत्राच्या उच्चारात यज्ञस्थळी आणले. ते जल आणत असतानाच सर्वांसमक्ष त्याचे शुद्ध तूप झाले. त्या तुपाने यज्ञाची सांगता झाली. वचनाप्रमाणे श्रेष्ठींनी पात्रात तूप भरून गया तीर्थाला समर्पित केले. तूप ओतताना त्याचे पाणी झाले. दत्तदासांच्या वडिलांनी दत्तदासांची दुस्थिती श्रीपादांना सांगितली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, रोगाचे निवारण होईल, तोत्रेपणा काढून टाकेन, थोडे थांबा. एक घर जळायचे आहे, त्याचा मुहूर्त ठरवायचा आहे. एवढ्यात तो वृद्ध ब्राह्मण तूप चोरल्यामुळे काय हानी होते हे पाहायला आला. त्याला माहीत होते श्रीपादांच्या दर्शनाने चांगलेच घडेल.
त्याला श्रीपाद म्हणाले, आजोबा, तुम्ही मुहूर्त जाणण्यात प्रवीण आहात. एक घर जळायचे आहे, त्याला मुहूर्त सांगा. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, गृहनिर्माण भूमिपूजनासाठी मुहूर्त असतात, गृह दाहासाठी मुहूर्त नाहीत. त्यावर श्रीपाद म्हणाले, असं चोरी करायला गृहदाहाला मुहूर्त कसे नसतात? एका चोराने यज्ञासाठी जमवलेले तूप चोरले. अग्निदेवाला भूक आवरली नाही. धर्मानुसार त्याला मिळायला हवे असलेले तूप त्याला मिळाले नाही, म्हणून तो घर जाळून आपली भूक भागवीत आहे. ते ऐकून त्या ब्राह्मणाचा चेहरा पडला. त्याला माहीत होते श्रीपाद अनुग्रह करून वरदान देतात, तसेच संतापाने सर्व नष्टही करतात. श्रीपाद त्याला म्हणाले, जा, तुझे घर जळाले, त्याचे भस्म घेऊन ये. तो ब्राह्मण काही न बोलता भस्म घेऊन आला. श्रीपादांनी ते पाण्यात टाकून दत्तदासांना प्यायला दिले. असे 3 दिवस करायला सांगितले. त्यामुळे त्यांचा तोतरेपणा गेला आणि त्या अनामिक रोगापासूनही त्यांची मुक्तता झाली. श्रीपाद त्यांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, आजपासून तू दत्तानंद ह्या नावाने प्रसिद्ध होशील. गृहस्थाश्रम स्वीकारून लोकांना तारशील, धर्मबोध करशील. श्रीपाद पुढे म्हणाले, तू आणि हा वृद्ध ब्राह्मण गेल्या जन्मी एकत्र व्यापार करीत होता. पुढे व्यापारात वैषम्य आल्यामुळे तुम्ही एकमेकांनी एकमेकांचा नाश करायचा ठरवले. या वृद्ध ब्राह्मणाला तू घरी बोलावून मोठ्या प्रेमाने खीर खायला घातली. त्यात विष आहे हे त्या ब्राह्मणाला माहीत नव्हते, त्यामुळे काही वेळाने तो मेला. तुला माहीत नसताना त्याचवेळी ह्या ब्राह्मणाने काही लोकांकडून तुझे घर जाळले. त्यात तुझी बायको जळून मेली. सर्वनाश झालेला बघून हृदयविकाराच्या धक्क्याने तू पण मेला. पूर्वजन्मी विषप्रयोग केल्याने या जन्मी अशा विचित्र व्याधीस तू बळी पडला. तुझे घर या ब्राह्मणाने जाळल्यामुळे या जन्मी त्याचे घर जळून खाक झाले. अशा रीतीने मी तुमच्या दोघांची तुमच्या कर्मबंधनातून मुक्तता केली आहे. केलेले कर्म तर जीवाला भोगावेच लागते, पण सद्गुरूंचा अनुग्रह प्राप्त झाला तर त्या भोगांची तीव्रता कमी होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत्.